ही धर्माला नव्हे तर धर्मातल्या जातींना आरक्षण देते असं काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी स्पष्ट केलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा काँग्रेस मुस्लिम धर्माला आरक्षण देणार असल्याचा मुद्दा हा पटोलेंनी खोडून काढलाय. भाजप आरक्षण आणि जातीनिहाय जनगणनेविरोधात असल्याचा आरोपही पटोलेंनी केलाय. ते नंदुरबारमध्ये बोलत होते.
आमच्या 5 गॅरंटीमध्ये जी जनगणना आम्ही जातीनिहाय जी करणार आहोत तोच त्यांच्यासाठी आक्षेप आहे. कारण की 50%चं जे सिलिंग आहे त्या या जातीनिहाय जनगणनेच्या माध्यमातून उचललं जाणार आणि जे आज 50% आरक्षणाच्या 50%मध्ये 95% आणि 5% 50% आणि त्याच लोकांना याचा फायदा होतो आहे. त्यांची भाषा नरेंद्र मोदी बोलतात आहे, त्यांची भाषा नरेंद्र मोदी बोलतात आहे. त्याच्यामुळे नरेंद्र मोदींना ही जातीनिहाय जनगणना नको, कारण त्यांनी लोकसभेमध्ये सुद्धा ही भूमिका मांडलेली आहे प्रधानमंत्री म्हणून. 2011मध्ये डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांनी जी केलेली जनगणना होती ती पण यांनी प्रसिद्ध होऊ दिली नाही आणि स्वतः 10 वर्ष प्रधानमंत्री असताना 10 वर्षांनी दर 10 वर्षांनी जनगणना करायची असते ती यांनी केली नाही. याचाच अर्थ की स्वतःच आरक्षण विरोधी आहे आणि याच्यामध्ये त्यांचा एक गैरसमज आहे आणि त्यांना अभ्यास आहे, प्रधानमंत्री आहेत ते, राज्याचे मुख्यमंत्री राहिलेत अनेक वर्ष. आम्ही धर्माला आरक्षण देत नाही, जातीला देतो. हिंदू धर्माला आरक्षण नाही आहे, पण हिंदू धर्मामधल्या ज्या विविध जाती आहेत त्यांना आरक्षण आहे. मुस्लिमामध्ये सुद्धा विविध जाती आहेत, त्यांना आरक्षण मिळत आहे, मिळत नाही असं नाही आहे, त्यांनाही आरक्षण मिळत आहे. आपण धर्माला आरक्षण देत नाही, आपण जातीला आरक्षण देतो. हे प्रधानमंत्र्याला माहीत नसेल, नरेंद्र मोदींना माहीत नसेल तर तो त्यांचा विषय आहे.